हाय, हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ सगळ्यांना आणि तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे आजच्या नवीन एका व्हिडिओजमध्ये. तर आता सकाळच्या वाजलेल्या आहेत 8:30 वाजले आहेत, पण बघा पाऊस सकाळी 6 वाजल्यापासूनच आज पाऊस सुरू आहे. तर काल थोडा तरी उघडलेला, थोडंसं ऊन आलेलं काल, पण आज अजिबातच ऊन आलेलंच नव्हतं कसलंच दिवसभर नंतर पण. तर इथं सकाळची देवपूजा झालेली आणि रांगोळी काढून घ्यायची. आणि आज स्वयंपाक काय, आज सोमवार आहे त्यामुळे उपवास होता, स्वयंपाकात जास्त काय नव्हतं, त्यामुळे आज थोडंसं आजपासून साफसफाईला सुरू करूया म्हटलं. आता गणपती येत आहेत तर आपण साफसफाई सगळी करत असतो, तर थोडी थोडी आता एकदम एवढं सगळं होत नाही, त्यामुळं आत्तापासून थोडं थोडं चालू केलं तर तोपर्यंत बऱ्यापैकी होईल. कारण गौरी असतात, गणपती असतात, त्यामुळं कामं थोडी जास्त राहतात, कारण नंतर फराळाचं बनवायचं, तयारी करायची सगळंच असतं आणि नंतर व्हिडिओ अपलोड करायचं, हे पण काम अजून त्यात एक ॲड असतं. त्यामुळं आजपासूनच मी एकदम सगळं कधी काढत नाही, थोडं थोडं रोज करते. तरी सकाळची देवपूजा झालेली, आता रोजची आपली देवपूजा असते ती करून घेतली आणि आजचा शेवटचा सोमवार होता, तर छान रुद्राभिषेक घालूया म्हटलं. तर इथं पंचामृत बनवून घेतलेलं होतं, बेलपत्र आहेत, फुलं आहेत आणि धोत्र्याची फुल पण एक होतं आज फ्रेश असं. आणि थोडंसं लेट फुल तोडलं की धोत्र्याचं लगेचच ते सुकतं, बाकीचे फुलं कसे जास्त वेळ राहतात तसे ते राहत नाही, फळं मात्र बरेच दिवस तसंच राहतं. तर इथं अभिषेक घालून घेतला आणि आजची छान अशी मग पूजा करून घेतली. अशी कोणती पूजा वगैरे असेल ना तर त्या दिवशी घरात छान वातावरण राहतं पूजा केल्यानंतरचं. आणि श्रावणात कसं इतर नॉनव्हेज वगैरे घरात नसतं, त्यामुळं तेव्हा म्हणजे चांगलं पॉझिटिव्ह वाईब सगळ्या राहतात. तर अभिषेक झाल्यानंतर इथं चंदन लावलेलं आहे मी आणि नंतर आपलं भस्म असतं ते पण लावलेलं आहे. आता भस्म अर्पण पण केला जातो आणि असं 3 बोटाने पण लावलं जातं, स्वतःला पण लावायचं आणि शिवलिंगाला पण लावून घेतलं. आता ही पूजा साधी पाटावरती मांडली तरी चालते खाली, पण इथंच मी आता तेवढी छोटीशी, आता बाकीची इतर पूजा तर केलेलीच आहे. आणि बेलपत्राला पण चंदन लावलं आणि बेलपत्र कसं एक वाहा, तुम्हाला 108 मिळाली, 108 वाहिले जातात आता जशी आहेत तसे, पण एक तरी असावं. नंतर शिवलिंग पांढरी फुलं वस्त्र अर्पण केलं आणि हे फळ धोत्र्याचं फळ.
आणि आजची शिवामूठ हे जवस होतं. आता बऱ्याच ठिकाणी ना जव आणि जवस ह्यामध्ये कन्फ्युजन आहे, पण आपण कसं महालक्ष्मी कॅलेंडरात जसं दिलं आहे किंवा आपल्याकडे 5 सोमवार आले तर आपण चौथ्या सोमवारी जवस असतात आणि पाचव्या सोमवारी जे जव किंवा सातू असतात बघा गव्हातले, ते अर्पण करतो. तर शिवामूठ अर्पण केली. नंतर आज फळांचा नैवेद्य दाखवला. आणि आता कंटिन्यू पाऊस चालू आहे ना, त्यामुळे पेरू जास्त पिकायला गेलं तर ना किडतात, त्यामुळे थोडंसं अलीकडचंच तोडलं तर बरं, नाहीतर कारण पाऊस उघडतच नाही. तर छान अशी आजची सोमवारची, आता हा सरता सोमवार किंवा शेवटचा सोमवार होता, तर मस्त अशी आजची पूजा झालेली आहे. आणि देवपूजा झाल्यानंतर घरातलं वातावरण वेगळंच राहतं. तर हा आज सकाळी टिफिनसाठी मटकीची डाळ, आता शनिवारी काय भाजीपाला आणलेला नव्हता, त्यामुळं आज डाळीवरच होतं. तर डाळ सकाळीच भिजत ठेवलेली, मटकीची डाळ कशी भिजते पटकन. त्यांना अगोदर खायला दिलं होतं नाश्त्यासाठी, जे लाडू बनवलेलं होतं ते आणि ॲपल दिलं की, आणि जाताना मग दूध पितात, कारण 8ला तर ते बाहेर पडतात, त्यामुळं दुसरा नाश्ता जास्त करत नाहीत. आपण करत जरी म्हटलं तरी ते खात नाहीत एवढं सकाळचं. तर डाळ एका गॅसवरती ठेवून दिली. पीठ अगोदर मळून ठेवलं की कसं भिजतं तोपर्यंत. आणि सकाळची रोजच धावपळ अशी राहते डबा असलं की. ज्या दिवशी डबा नसतं त्या दिवशी निवांत वाटतं, म्हणजे गडबड नसते स्वयंपाकाची. स्वयंपाक करावा लागतोच, पण थोडं लेट असलं तरी चालतं. हे आता 8पर्यंत, म्हणजे 8ला बस येतेच बरोबर, तो त्याच्या अगोदर मग त्यांना तयार करून द्यायला लागते सगळं. नंतर चपात्या करून घेतल्या. तर आज आमच्या दोघींचा पण उपवास होता, नानांचा फक्त आज उपवास नव्हता, तर त्यामुळे आज कणिक थोडीच मळलेली होती. सगळी कणिक मी एकदाच मळते. आता व्हिडिओ फास्ट केल्यामुळे हे दिसते जर, नाही तर नंतर तुम्ही कमेंट करचाल की एवढ्या जोरात केस कोण विंचरतं का. तर व्हिडिओ फास्ट केलं ना ते जरा तसं दिसतं सगळं स्पीडमध्ये. आणि हिनं काल केस धुतलेले, काल विंचरलीच नव्हती त्यामुळं. आणि करली केस कशी एकदा नाही विंचरणा का लगेचच ते एकमेकात सगळे गुंतून बसतात. हिला केस विंचरणं, गुंता काढणं ह्याचा कंटाळा जास्त आहे.
नंतर ओम तेवढं, जान्हवी कधी तर दूध घेते, तिला जास्त दूध आवडत नाही, ते फक्त आणायला लावलं प्यायचं आहे म्हणून तिनं, ते पण तेवढं 2-4 दिवस पिले असेल कंटिन्यू, नाहीतर आता कधी तर तिच्या मनात आलं तर ती पिते. ओम सकाळ संध्याकाळ 2 वेळेला तर कंटिन्यू पितो तो. त्याला दूध दिलं आणि मग टिफिन भरलं. ओम शॉर्ट ब्रेकसाठी असा दुसरा टिफिन नेत नाही, एकदाच घरून खाऊन जातो तो. घरी पण नाश्ता आहे तो पोटभर करतो, म्हणजे जे आहे तेच फळं किंवा लाडू एखादा असतो शेंगदाण्याचा किंवा असं वेगळं वेगळं केलेलं, तर ते असेल ते तो खातो. ड्रायफ्रूट असतील तर ते खातो. पण जान्हवी सकाळचं जास्त काय खायला मागत नाही ती.
बस आले जाऊन देवा.
आणि पावसात छत्री घेऊन आता बस इथंच वळून जाते, पण मंदिरात जाऊन थांबतात इथं.
भिजणार र दादा.
नाही, मला भेटत नाही.
ए बाय.
पण एका छत्रीत दोघं जायचं म्हणलं ना असं होतं की एकाला पण धड नाही, दोघं पण भिजतात. त्यापेक्षा मला तर वाटतं म्हणजे छत्रीत दोघं जाण्यापेक्षा ते नाही गेलेलं बरं, ते असं ना तसं दोघं पण भिजतात. मग छत्री मोठी असली तरी ठीक आहे, पण असं एवढ्या मीडियम साईजच्या छत्रीत एक जणच व्यवस्थित जातं, दोघं बसली त्यात की दोघं पण साईडनं भिजतात मग.
शाळेत न्यायची असली तर घेऊन जातोय का छत्री? हा.
तर यावेळेस गणपती येत आहेत ह्या वेळेत इतका पाऊस म्हणजे प्रत्येक कधी एवढा नसतो, असतो थोडाफार, पण एवढा कधी कधी तर गणपती टाकायला पण पाणी नसतं, विसर्जनाच्या वेळी नसायचं. पण यंदाच्या वर्षी ह्या वर्षी पाऊस भरपूर आहे. तर बस आली तोपर्यंत हे मंदिरात जाऊन थांबतात, बस इथं येऊन वळून जाते. तर हे असं होतं आजचं सकाळचं बाहेरचं वातावरण. दिवसभर आज असंच राहिलेलं दुपारपर्यंत तरी. नंतर हे पूजेसाठीचं हे ताट घासून घेतलेलं. हे ताट तांब्याची भांडी कशी सारखे घासल तेवढीच, आणि नुसत्या पितांबरीने हे भांडी एवढी निघत नाहीत, त्यामध्ये थोडं लिंबू आणि मीठ मी मिक्स करते. नंतर इथं अभिषेकासाठीचं लागणारं दही, दूध, तूप हे सगळे तयार केलेली होती आणि साफसफाई केलेली होती. ते पण मी केलं तर शूट, पण म्हटलं व्हिडिओ मोठा होतोय तर ते उद्याच्या व्हिडिओमध्ये ॲड करूयात. तर जास्त वेळ झाला की मग तुम्हाला पण बोर होता, मग तुम्ही पण तेवढा वेळ बघत नाही. तर व्हिडिओ.